राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन होणार आहे ते बिलकुल बेस्ट होणार आहे. ते काय होणार आहे लग्नासाठी, कारण सीजन पूर्ण स्टार्ट झालेला आहे. आणि आता कसं आहे, सगळ्या बाया म्हणतात काहीतरी आपल्याला नवं पाहिजे, आपल्याकडे साडी व- लग्नामध्ये व- घालायला नाही, साखरपुड्यामध्ये घालायला नाही, हल्दीमध्ये घालायचे, त्या हिशोबाने कॉन्सेप्ट आले वर्कवाले आयटम बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज आयटम आलेले. फेंडी है बराबर, नया नया कपडा आलेला, फेंडी है, जिमीचू है बराबर, विचित्रा सिल्क है, सगळं अलग अलग जे आता रनिंग मध्ये चालतंय. रेट वाईज आयटम आहे माझ्याकडे सातशे नव्वद पासून स्टार्ट आहे, तर तुम्हाला दोन हजारापर्यंत आयटम भेटणार आहे. काफी लुक वाईज आणि युनिक सहा सहा कलरची मॅचिंग आहे, छोटी मॅचिंग आणि बिलकुल बेस्ट अशी मॅचिंग आहे. तुम्ही घर बसल्या व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉलची बी सुविधा आहे. व्हिडिओ कॉल करून बी घर बसल्या तुम्ही पर्टिक्युलर एक सेट मागवताय तर एक सेट बी आम्ही पाठवून देऊ. पाहू शकता तुम्ही सगळे अलग अलग कॉन्सेप्ट आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी होणार आहे, सगळे अलग अलग आणि युनिक लुक वाईज आयटम आहे आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी. जास्त बात न करता आपण डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करूया. जसं की व्हरायटी तुम्ही पाहू शकता शानदार आणि लुक वाईज. रेट मी सगळ्यांना सांगणार नाही, पर्टिक्युलर तुम्ही रेटची इन्क्वायरी पाहिजे तर पीस घ्या. हंड्रेड पर्सेंट नंबर चालतोय स्क्रीनवर. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे, चीज बिलकुल एक पीस होणार आहे, बिलकुल सोबर सिंपल. तुम्ही लग्नामध्ये, फंक्शनमध्ये, हल्दीमध्ये, बराबर साखरपुड्यामध्ये, मतलब कोणत्याही लग्न प्रसंगमध्ये या कुठं बाहेर जायचे त्या हिशोबाने बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी आलेली पाहू शकता तुम्ही. शानदार आणि लुक वाईज व्हरायटी आलेली. याच्यामध्ये तुम्हाला मस्त सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे. टू टाउन फॅन्सी आणि लुक वाईज कपडा आहे, बिलकुल बेस्ट होणार आहे. आ सहा कलरची मॅचिंग आहे. कलर तुम्ही पाहू शकता, बिलकुल इंग्लिश कलर आहे, एक होऊन एक बेस्ट कलर आहे, बिलकुल तुम्ही पाहू शकता. लाईव्ह दाखवतोय बराबर, आणि असं लाईव्ह दाखवायचे पाहायचे तर तुम्ही पर्टिक्युलर व्हिडिओ कॉल करा आणि पर्टिक्युलर घर बसल्या तुम्ही ही आयटम मागवू शकता. जसे जसे ही आयटम आहे, आयटम फेंडी, कपड्याचे नाव आहे फेंडी, बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज पाहू शकता तुम्ही. जर तुम्ही शोरूम मध्ये जाल ते कम से कम पंचवीसशे रुपयामध्ये ही आयटम आहे, पण माझ्या ज्या रेट आहे तो फक्त तेराशे साठ रुपयामध्ये तुम्हाला ही व्हरायटी भेटणार आहे. फक्त तेराशे साठ रुपयामध्ये ही व्हरायटी भेटणार आहे. कलरची गोष्ट करू तर पाहू शकता तुम्ही, वाव, कलर एक हून एक बेस्ट, बिलकुल युनिक असे कलर आहे. कलर बी मस्त आपले डार्क जे महाराष्ट्रामध्ये चालतात तेच कलर आहे. हा जो कलर आहे सगळे पसंत करता असे हे कलर आहे. कलर पाहू शकता मस्त सहा कलरची छोटी मॅचिंग आहे, बेस्ट मॅचिंग आहे आणि दोन पैसे तुम्हाला याच्यामध्ये भेटतील असे हे व्हरायटी बिलकुल एकवीस आणि लुक पाहिजे. पाहू शकता तुम्ही सगळे अलग अलग कॉन्सेप्ट शानदार आणि लुक अप्रतिम असे आयटम आहे. कटवर्कची मॅचिंग आहे बराबर, सेरोस्कीचं काम दिलेलं आहे, धाग्याचे वर्क आहे बराबर, जरीचं काम आहे आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी, बुटा वगैरे दिलेले आणि पूर्ण साडीमध्ये पूर्ण काम येणार आहे आणि काफी लुक वाईज आहे. ब्लाऊज मध्ये पण काम भेटणार आहे तुम्हाला, कारण ही जी व्हरायटी बिलकुल बेस्ट व्हरायटी, हंड्रेड पर्सेंट दोन पैसे तुम्हाला भेटतील अशी ही व्हरायटी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वेगवेगळे भेटणार आहे, सगळा कॉन्सेप्ट अलग अलग भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही शानदार अशी व्हरायटी, सोबर सिंपल सगळा कॉन्सेप्ट अलग अलग आहे. जरी प्लस टॉन तर काफी युनिक असा लुक येतो, घातल्यानंतर मस्त असा लुक येतो.
आणि कपड्याची पूर्ण शायनिंग भेटणार आहे आणि बिलकुल लुक वाईज, कारण प्रांजल टेक्सटाईल असं हे फॅक्टरी आउटलेट आहे, ते काहीतरी नवं कस्टमरला द्यायचा प्रयत्न करतात, जेणेकरून कस्टमरकडे काहीतरी नवं असायला पाहिजे, दोन पैसे कस्टमर कमायला पाहिजे, तेव्हाच तो रिपीट ऑर्डर करेल. पाहू शकता तुम्ही, आपल्याला एक बार एक बार कस्टमर नाही पाहिजे, आपल्याला डेली पर डेचे आपल्याकडे कस्टमर नवं नवं पाहिजे आणि रिपीट यायला पाहिजे, असे कस्टमर आम्ही पाहतो. ठीक आहे ना. पाहू शकता तुम्ही, काफी युनिक आणि लुक वाईज फक्त सहा कलरची मॅचिंग आहे आणि युनिक असा कॉन्सेप्ट आहे, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट पाहू शकता तुम्ही. वाव, किती मस्त असा कॉन्सेप्ट दिलेला आहे, काफी लुक वाईज आणि युनिक आहे. बराबर जरीचे काम आहे, धाग्याचे काम आहे, प्लस सिरोक्षीचे काम पूर्ण भेटणार आहे तुम्हाला. मस्त अशी व्हरायटी आलेली, काफी शानदार. कपड्याची गोष्ट करू तर कपडा बिलकुल फेंडीमध्ये आहे आणि काफी लुक वाईज कपडा बी. आणि कलरची गोष्ट करू बिलकुल चटकदार असे कलर आहे, कलर सगळे चटकदार आहे, बिलकुल जे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतात तेच कलर भेटणार आहे. तुम्ही कुठंही बॉम्बे, पुणा, बराबर कुठेही आपल्या महाराष्ट्रामध्ये <clears throat> Sangli, Satara, Latur total item चालणारी ही पाहू शकता तुम्ही. काफी युनिक आणि लुक वाईज सगळं लुकची गोष्ट तुमच्या सामने बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी सगळी अलग अलग होणार आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सहा सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे, सगळं अलग अलग कॉन्सेप्ट पाहू शकता. फिनिशिंग, क्वालिटी आणि युनिक अशी लुक वाईज अशी आयटम आलेली पाहू शकता तुम्ही, किती शानदार अशी आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे, काफी लुक वाईज आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन अलग अलग भेटणार आहे. असं जसं की ही आयटम आहे, सोबर सिंपल आणि युनिक, फक्त लेस मध्ये तुम्हाला काम भेटणार आहे आणि पूर्ण प्लेन साडी भेटणार आहे. याच्या लुक अप्रतिम असा याचा लुक येतो, घातल्यानंतर काफी प्यारा असा लुक येतो. पाहू शकता तुम्ही, सोबर सिंपल आणि युनिक असे आयटम आहे. फक्त आठशे चाळीस रुपयाची आयटम आहे ही, छोटा रेट आणि बेस्ट व्हरायटी पाहू शकता तुम्ही, काफी युनिक आणि लुक वाईज, फक्त सहा कलरची मॅचिंग आहे आणि रेट फक्त आठशे चाळीस रुपये रेट होणार आहे. पर्टिक्युलर मी तुम्हाला रेट पण सांगतोय, कारण ही जी आयटम आहे काफी ट्रेंडिंग मध्ये. त्यानंतर विचित्रा सिल्क पाहू शकता तुम्ही, विचित्रा सिल्क मध्ये पूर्ण बॉक्सवाला पल्लू येणार आहे आणि पूर्ण लेस येणार आहे, छोटे छोट्या छोट्या वर्कचा असा या टाईप कॉन्सेप्ट येणार आहे. याच्यामध्ये माझ्याकडे दहा डिझाईन आहे, तुम्हाला डिझाईन बी अलग अलग भेटून जाईल आणि सहा सहा कलरची मॅचिंग आहे, कलर क्वालिटी सगळी वेगवेगळी भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. असं भरपूर व्हरायटी माझ्याकडे. जास्त <clears throat> माल घ्यायचा असेल तर तुम्ही इथे या, बरोबर, इथे येऊन तुम्ही पर्टिक्युलर परचेस करू शकता. नाही तर इथं नाही येत, दहा पंधरा हजाराचा माल पा-, पाहिजे तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्ही स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर कॉल करा आणि तुम्हाला पूर्ण आपली टीम आहे ती पूर्ण गाईड करेल आणि हंड्रेड पर्सेंट व्हिडिओ कॉल करून तुम्हाला माल दाखवेल. असंच काहीतरी नवं आणि युनिक चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.